तर आज मी जी गोष्ट सांगणार आहे ना, त्या गोष्टीचं नाव आहे सिंह आणि हुशार ससा. हा, हुशार ससा. काय गोष्टीचं नाव आहे सीतांशू? सिंह सिंह आणि हुशार ससा. मग जंगलाचा राजा कोण आहे?
सिंह.
हा, सिंह. मग सिंह, एका जंगलामध्ये सिंह जो राहत असतो. आता मागे नाही बोलायचं, आता ऐकायचं. ती प्रार्थना होती ना, म्हणून मी म्हटलं की मागं बोला म्हणून. आता गोष्ट आहे ना, आता ऐकायची. हं? काय सांगते ती. ओके. मग तो सिंह काय करायचा, जो दिसेल जंगलामध्ये प्राणी त्या प्राण्याला खाऊन टाकायचा. जो दिसेल प्राणी तो हा खाऊन टाकायचा. कारण का, तर हा जंगलाचा राजा म्हणून. मग हे सगळे प्राणी काय ठरवतात, आपण सगळे एकत्र येऊया. आणि सगळे एकत्र येतात आणि मग म्हणतात की आपण काय करूया, प्रत्येकाचा एक दिवस ठरवूया की आज लांडगा जाणार आहे, दुसऱ्या दिवशी कोण जाणार, कोण कोण असं जंगलामध्ये राहायला?
हत्ती.
हत्ती. अजून दुसरे प्राणी? हम्म? नावं सांगा ना प्राण्यांची, जे जंगलामध्ये प्राणी राहतात त्यांची. कोण कोण राहतं जंगलामध्ये? हरिण, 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 झेब्रा, हे सगळे प्राणी. मग काय म्हणतात की सिंहानं आपल्याला खाण्यापेक्षा आपण काय करूया, आपण स्वतःहूनच त्याच्याकडे जाऊया खायला. आणि मग प्रत्येकाचा एक दिवस ठरला तर आपण भीतीमध्ये तरी राहणार नाही ना. आता आज कोल्हा गेलाय, उद्या लांडगा गेलाय, म्हणजे प्रत्येकाचा दिवस ठरलेला. मग ते सगळेजण मिळून ठरवतात की आपण प्रत्येकाचा एक दिवस ठरवूया, त्या दिवसाला त्यांनी सिंहाकडे जायचं, हां, सिंहाचं अन्न म्हणून. मग दुसरे प्राणी तरी त्यावेळी निवांत राहणार, म्हणून हे ते सगळ्यांमध्ये हा ठराव होतो. मग प्रत्येकजण एक एक दिवस सिंहाकडे जातो, मग सिंह त्याला खाऊन टाकतो. मग ससा जो असतो ना, तो हुशार ससा असतो. ससा काय करतो, सिंहाकडे जातो, त्यावेळी सिंहाला म्हणतो, सिंह दादा, सिंह दादा, मला वाटेमध्ये एक आणखी सिंह भेटला होता आणि तो मला खाऊन टाकणार होता, पण मी त्याला म्हटलं की तू काय आमच्या जंगलामध्ये राहत नाहीस, तू बाहेरचा आहेस आणि मी आमच्या जंगलाचा जो राजा आहे त्याच्याकडे मी निघालोय, त्यामुळे तू मला खाऊन टाकू नकोस. असं हा ससा काय म्हणतो, त्या सिंहाला सांगतो. तर नाही म्हणतो, हा म्हणतो की नाही, मलाच तुझी शिकार करायची, मी तुला खाऊन टाकतो. तर हा मग हे करतो की मी मग माझ्या राजाला सांगेन की हा मला वाटेमध्ये एक सिंह भेटला म्हणून. मग हा म्हणतो की मी काय, ससा काय म्हणतो, मी काय करतो, त्या सिंहाकडे जातो आणि त्या सिंहाला घेऊन येतो म्हणून. सिंह जो आहे ना जंगलाचा राजा, त्याला मी घेऊन तुझ्याकडे येतो म्हणतो. हा ससा काय म्हणतो, त्या जंगलाच्या राजाला मी तुझ्याकडे घेऊन येतो, तुला जर खोटं वाटत असेल तर. मग हा ससा काय करतो, जंगलाच्या राजाकडे जातो आणि म्हणतो ह्या जंगलाच्या राजाला, मला वाटेमध्ये एक सिंह भेटला आणि तो म्हणत होता मीच जंगलाचा राजा आहे म्हणून, पण मी त्याला म्हटलं नाही, आमचा राजा वेगळा आहे, तू तर दुसऱ्या जंगलामध्ये राहतो, आमच्या जंगलाचा राजा वेगळा आहे. असं म्हणून सिंह म्हणतो, अरे हा सिंह लगेच म्हणतो, अरे असा दुसरा सिंह कोण आहे, मी तर मीच राजा असताना दुसरा कोण म्हणते स्वतःला राजा, बघतोच मी त्याला. मग ससा काय म्हणतो, बरं चला तुम्ही माझ्याबरोबर चला, तू चल माझ्याबरोबर आणि मी तुला त्याची भेट करून देतो. मग हा ससा जो आहे हुशार, तो या सिंहाला घेऊन विहिरीजवळ जातो. विहीर असते आणि त्या विहिरीजवळ हा ही विहीर आहे समजा, तर या विहिरीजवळ तो घेऊन जातो. ससा कुणाला घेऊन जातो? सिंहाला. आणि हे सिंह सशानं काय केले, नाटक केलंय. सशाला वाटेमध्ये कोण भेटलेलं असतं का? नाही, पण तो नाटक करतो, खोटं बोलतो, वाटेमध्ये मला हा सिंह भेटला म्हणून. आणि म्हणतो बघ या विहिरीमध्ये दुसरा सिंह आहे म्हणून. मग या सिंहाला खरंच वाटतं की या विहिरीत दुसरा सिंह असणार म्हणून. आणि तो वाकून बघतो तर त्याला स्वतःची सावली दिसते. सावली दिसते की नाही आपली पाण्यामध्ये?
ती तर मी स्टोरी ऐकलेलीच होती.
ऐकलेली होती ना, असू दे, तरी परत ऐकायची गोष्टी, पुन्हा पुन्हा ऐकलं तरी चालतं ना. हा, मग हा डरकाळी फोडतो आणि मग तो म्हणतो की आता हा सिंह जो आहे तो काय करतो, रागाने त्या विहिरीमध्ये उडी घेतो आणि विहिरीमध्ये उडी घेतल्यामुळं रागाने हा सिंह जो आहे तो बुडून जातो.
दिसलं की तो बघ असं करतो. हा, आणि ह्याच्यातलं झिंग कधी येतो?
म्हणजे या गोष्टीतून काय सांगायचंय, या गोष्टीचं मोरल काय आहे? हुशार हुशार ससा बघ, ससा एवढा एवढाच आहे, ससा केवढा असतो? छोटासा.
स्वतःच्या.
हा, आणि सिंह एवढा मोठा.
त्याला मोठा.
हा, तरी सुद्धा मग
माहिती आहे, माझ्या बुकमध्ये टॉटाईची आणि रॅबिटची रेस आहे माझ्या बुकमध्ये स्कूलच्या.
होय. मग तो सिंह काय करतो, उडी घेतो आणि तो मरून जातो विहिरीमध्ये उडी घेऊन. म्हणजे या गोष्टीतून काय शिकायचंय बघा, सशानं स्वतःला वाचवण्यासाठी एक युक्ती केली की नाही, खोटं बोलला तो सिंहाबरोबर की दुसरा एक सिंह आहे.
हा.
असं काय असतं का? काहीच नाही, तरी सुद्धा तो तसं बोलतो आणि त्याच्यामुळे तो स्वतःचे प्राण गमावतो.
नाही.